नमस्कार, मी स्वप्नील गरड, महाराष्ट्र माझामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दर्शको, आज शनिवार अठ्ठावीस सप्टेंबर सकाळच्या साडेसहा वाजलेले आहेत. आत्ताच हाती आलेल्या माहितीनुसार आपण उजनी धरणामधील पाण्याची अपडेट घेऊया. दर्शको, काल दिवसभर उजनी धरण व आसपासच्या परिसरात अत्यल्प पावसाची नोंद झालेली असून सोलापूर जिल्हा व आसपासच्या परिसरात सहा पॉईंट एक मिलीमीटर पावसाची नोंद झालेली आहे. एक जूनपासून आज तागायत सोलापूर जिल्हा व आसपासच्या परिसरात पाचशे अकरा पॉईंट पाच मिलीमीटर एवढा पाऊस झालेला असून उजनी धरण व आसपासच्या परिसरात ही आज तागायत पाचशे सहा मिलीमीटर पावसाची नोंद झालेली आहे. दर्शको, काल आपण सकाळी पाहिलं उजनी धरणामधून भीमा नदीमध्ये तीस हजार क्युसेक पाण्याचा विसर्ग होत होता. काल दिवसभरात या विसर्गामध्ये वीस हजार क्युसेकची घट करण्यात आली असून काल रात्री दहा वाजल्यापासून उजनी धरणामधून भीमा नदीमध्ये दहा हजार क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू आहे. त्याचबरोबर उजनी धरणाचा एकूण पाणीसाठा हा एकशे एकवीस पॉईंट शून्य सात टी एम सी झालेला असून त्यापैकी सत्तावन्न पॉईंट एक्केचाळीस टी एम सी पाणी हे उपयुक्त पाणीसाठा आहे. तर उजनी धरणाची पाण्याची पातळी ही एकशे सात पॉईंट सतरा टक्के एवढी झालेली आहे. दर्शको, आत्ताच हाती आलेल्या माहितीनुसार दौंड येथून उजनी धरणामध्ये दहा हजार पाचशे अठ्ठावन्न क्युसेक पाण्याची आवक होते. हळूहळू पुणे जिल्हा व घाटमाथ्यावरील पावसाचं प्रमाण ओसरू लागलेलं असून दौंड येथून उजनी धरणामध्ये येणाऱ्या पाण्याच्या आवकमध्येही हळूहळू घट होईल अशी शक्यताच वर्तवण्यात येत आहे. आताच हाती आलेल्या माहितीनुसार उजनी धरणामधून सीनामाडा डाव्या कालव्यामधील विसर्ग पूर्णतः आधीच थांबवलेला आहे. आता दहिगाव उपसा सिंचन योजनेमधीलही विसर्ग पूर्णपणे थांबवण्यात आलेला असून उजनी धरणामधून बोगद्यामध्ये अकराशे क्युसेकचा विसर्ग होतोय. तर काल सकाळी मुख्य कॅनलमध्ये सुरू असलेल्या तेराशे क्युसेकच्या विसर्गामध्ये दोनशे क्युसेकची घट होऊन आत्ताच हाती आलेल्या माहितीनुसार उजनी धरणामधून मुख्य कॅनलमध्ये अकराशे क्युसेक पाण्याचा विसर्ग होतोय. ऊर्जा निर्मितीसाठी सोळाशे क्युसेकचं पाणी वापरलं जात असूनच भीमा नदीमध्ये सुद्धा दहा हजार क्युसेक पाण्याचा विसर्ग होतोय. असा एकूण अकरा हजार सहाशे क्युसेक पाण्याचा विसर्ग उजनी धरणामधून भीमा नदीमध्ये होतोय. खरं तर पश्चिम महाराष्ट्रात परतीच्या पावसाने धुमाकूळ घातलेला असून पुणे जिल्ह्यामध्ये मुसळधार पावसाची नोंद झालेली आहे. यामुळेच पुणे जिल्ह्यामधून भीमा नदीच्या पात्रात मोठ्या प्रमाणात पाणी सोडण्यात येत होतं. याच पाण्यामुळे आपण पाठीमागील दोन दिवसांपासून भीमा नदीमध्ये येणारी मोठ्या प्रमाणाची आवकही पाहिली, परंतु हळूहळू पावसाचा जोर ओसरू लागलेला आहे. येणारी आवकही हळूहळू कमी होईल असं धरण प्रशासनाकडून सांगण्यात आलेलं आहे. या अशाच अचूक, विश्वसनीय व वेळच्या वेळी उजनी धरणाविषयीच्या बातम्या पाहण्यासाठी तुम्ही पाहत राहायचंय Maharashtra Maza News.